खासदार डॉक्टर भामरे व इतरांविरुद्ध aacharsanhita भंगाच्या तक्रारीसह ॲडव्होकेट जुबेर शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली नोटीस जारी. मुख्य निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन यांनी घेतला dhule loksabha मतदारसंघ निवडणुकीचा आढावा, strong रूमलाही दिली भेट. सी आय मोरे प्रतिष्ठानतर्फे dhule शहरात बर्वे कन्या छात्रालयात घेण्यात आला राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मतदान न करणाऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ देऊ नका, इंदिरा महिला मंडळाच्या प्रभा परदेशींची प्रशासनाकडे मागणी. dhule loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार do.subhash_bhamre आणि त्यांचे सहकारी प्रकाशक यांच्याविरुद्ध दोन धर्मांदरम्यान धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी कारण बनू शकणारे पॅम्पलेट प्रकाशित करून आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा गुन्हा दाखल करून खासदार भामरे यांचं नामांकन रद्द करण्यात यावं, अशी लीगल नोटीस dhule जिल्हाधिकारी तथा dhule loksabha मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांना जारी करण्यात आली आहे. dhule येथील ॲडव्होकेट जुबेर शेख यांच्यातर्फे ही नोटीस जारी करण्यात आली आहे. नोटिसेमध्ये जुबेर शेख यांनी म्हटलं आहे की, मी ॲडव्होकेट जुबेर एन शेख, अठ्ठावन्न, कामगारनगर, हजारखोली, dhule येथे राहणारे भाजपचे do.subhash_bhamre यांनी केलेल्या आदर्श आचारसंहितेचा गंभीर भंग तुमच्या निदर्शनास आणून देण्यासाठी एक संबंधित नागरिक या नात्याने मी तुम्हाला पत्र लिहित आहे. dhule loksabha मतदारसंघातील उमेदवार आणि dhule जिल्ह्यातील धार्मिक गटांमध्ये द्वेष पसरविण्यात गुंतलेल्या इतर अनेक व्यक्ती माझ्या निदर्शनास आले आहे की do.subhash_bhamre dhule loksabha मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार प्रकाशक राजवर्धन कदमबांडे, अनुप ओमप्रकाश अग्रवाल आणि गजेंद्र अंपळकर यांच्यासह द्वेष आणि मतभेद निर्माण करणारा मजकूर प्रसारित करण्यात सक्रियपणे सहभागी आहेत. प्रदेशातील विविध धार्मिक समुदायांमध्ये अशा कृतींमुळे केवळ निष्पक्ष निवडणूक प्रचाराच्या तत्त्वांचं उल्लंघनच होत नाही, तर परिसरातील जातीय सलोखा आणि शांततेलाही मोठा धोका निर्माण होतो. म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाने विहित केलेली आदर्श aacharsanhita विविध धार्मिक किंवा सामाजिक गटांमधील शत्रुत्व किंवा द्वेषाला उत्तेजन देणारे कोणतेही भाषण किंवा कृती स्पष्टपणे प्रतिबंधित करते. अशा कारवायांमध्ये गुंतून सुभाष भामरे, भाजपा dhule loksabha मतदारसंघाचे उमेदवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निवडणूक प्रक्रियेचं पावित्र्य तर धोक्यात आणलं आहेच, पण लोकशाही आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूलभूत तत्त्वांचंही उल्लंघन केलंय. मी याद्वारे अशी मागणी करतो की do.subhash_bhamre, Rajvardhan Kadambande, Anup Omprakash Agarwal आणि गजेंद्र अंपळकर यांच्यावर आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्याविरुद्ध फौजदारी तक्रारही दाखल करावी. I P सीचे कलम एकशे पंचवीस आणि या गुन्ह्यासाठी योग्य समजले जाणारे इतर कलम लावण्यात यावे. मी याद्वारे संबंधित परीक्षा संलग्न केली आहे की ज्यात भाजपा उमेदवाराने स्पष्टपणे नमूद केलं आहे की हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी. हे वाक्य स्पष्टपणे प्रस्तावना आणि मूलभूत अधिकारांअंतर्गत धर्मनिरपेक्षतेच्या तत्त्वांचे उल्लंघन करते. त्यानंतर या पुस्तिकेत धार्मिक द्वेष, इस्लाम आणि ख्रिश्चन धर्माचे श्रेय या प्रकरणाची चौकशी सुरू करण्याची विनंती करतो आणि दोषी पक्षांविरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई सुरू केल्याची खात्री करतो. तुमची चौकशी पूर्ण होईपर्यंत या loksabha मतदारसंघासाठी डॉक्टर सुभाष भामरे यांची उमेदवारी कायम ठेवावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. त्याशिवाय भविष्यात अशा घटना घडू नयेत आणि dhule जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रियेची अखंडता आणि निष्पक्षता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. कृपया या सूचनेला कारवाईची औपचारिक विनंती समजा आणि तुमच्या सोयीनुसार लवकरात लवकर त्याची पावती कळवा असं नोटिसीमध्ये नमूद केलं आहे. यावर निवडणूक निर्णय अधिकारी आता काय भूमिका घेतील याबाबत चर्चा होत आहे.
आज हम dhule loksabha मतदार संघ के निवडणूक अधिकारी को लीगल नोटिस देने आए थे कि bjp candidate doctor Subhash Bhamre इनके ज़रिए इलेक्शन पैम्फलेट्स में दो जाति धर्मों के बीच में दुश्मनी पैदा हो, जातीय तेड़ निर्माण हो, ऐसे पैम्फलेट्स खुलेआम बांटे जा रहे हैं और ऐसा करना aacharsanhita का भंग कहलाता है और ये गंभीर गुनाह है। और डॉक्टर सुभाष भामरे इनके ऊपर एक्शन हो, जो लोगों ने ये पैम्फलेट प्रकाशित किया उनके ऊपर गुना दाखिल हो, ये डिमांड हमने लीगल नोटिस के ज़रिए की। और इसी के साथ हमने डॉक्टर सुभाष भामरे इनका नामांकन रद्द किया जाए, इसके ऊपर इंक्वायरी बिठाई जाए, ये भी मांग हमारी लीगल नोटिस के ज़रिए की है। और अगर आपको ऐसा कोई मामला नज़र आ रहा हो जिसमें aacharsanhita भंग हो रही हो, दो जाति धर्मों के बीच में तेड़ निर्माण करने का काम कोई भी पॉलिटिकल पार्टी के ज़रिए किया जा रहा हो, तो आप भी ज़रूर कंप्लेन करें और फ्री और फेयर इलेक्शंस के लिए अपना कंट्रीब्यूशन दें। जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये dhule loksabha मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी सर्व यंत्रणांनी सूक्ष्म नियोजन करावं असे निर्देश dhule loksabha मतदारसंघाचे केंद्रीय मुख्य निवडणूक निरीक्षक सामान्य पूर्णचंद्र किशन यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात रविवारी सकाळी मुख्य निवडणूक निरीक्षक श्री किशन यांनी निवडणूक प्रक्रियेचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी निवडणूक पोलीस निरीक्षक किशन सहाय, निवडणूक खर्च निरीक्षक व्यंकटेश जाधव, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील उपस्थित होते. पूर्णचंद्र किशन यांनी नगावबारी परिसरातील धान्य गोडाऊन येथील strong_room लाही भेट देऊन धान्य गोडाऊनमध्ये ठेवण्यात येणाऱ्या evm मशीनच्या जागेची पाहणी केली. तसेच मतमोजणीच्या ठिकाणाची पाहणी करून तेथील सुरक्षिततेचा आढावा घेतला.
गोडाऊन परिसराच्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावयाच्या आवश्यक सोयीसुविधा तसेच सुरक्षेबाबत करावयाच्या उपाययोजना याबाबत त्यांनी यंत्रणेला सूचना दिल्यात. यावेळी निवडणूक पोलीस निरीक्षक किशन सहाय, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, सहाय्यक निवडणूक अधिकारी राहुल जाधव, महेश जमदाडे, सीमा अहिरे, पल्लवी निर्मळ, बबन काकडे, नितीन सदगीर आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर हे चळवळीचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात विविध विचारसरणीचे लोक आपल्या विचारसरणीनुसार काही ना काही सामाजिक उपक्रम सातत्याने राबवित असतात. गेल्या वीस वर्षांपासून बोधिसत्व प्रतिष्ठानच्या वतीनं बौद्ध समाजाचे वधूवर पालक परिचय मेळावे, सामुदायिक विवाह घेण्यात येत असतात. या उपक्रमात कोरोनाच्या काळात दोन तीन वर्षांचा खंड पडला होता. आता हा उपक्रम पुन्हा सुरू करण्यात आला आहे. सी आय मोरे प्रतिष्ठानतर्फे दिनांक पाच मे रोजी dhule शहरातील जिजामाता हायस्कूलसमोरील काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयात राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचं उद्घाटन सेवानिवृत्त सनदी अधिकारी भाई नगराळे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून झालं. याप्रसंगी विचारमंचावर प्रमुख अतिथी म्हणून बुद्ध धम्माचे अभ्यासक उपप्राचार्य विलास चव्हाण, पश्चिम खानदेश दलित शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन महेंद्र निळे तसेच मेळाव्याचे आयोजक प्राध्यापक मोहन मोरे, प्राध्यापक व्ही टी गवळे उपस्थित होते. उद्घाटन सत्राचं प्रास्ताविक प्राध्यापक मोहन मोरे, सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाडे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक ललित संदानशिव यांनी केलं. या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना या मेळाव्यात आणून परिचय करून द्यावा, स्वतःचा वेळ, पैसा आणि श्रम वाचवावे असं आवाहन आयोजकांनी केलं होतं. या आवाहनाला उत्तम असा प्रतिसाद लाभला. मेळाव्यात बावन्न उपवर मुली आणि पंचावन्न उपवर मुलांनी आपला परिचय करून दिला. तसेच भावी आयुष्यातील जोडीदाराविषयी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी मुलामुलींचे पालकही उपस्थित होते. यातील बरेच विवाह हे जमण्यासारखे आहेत. आठ घटस्फोटितांनी देखील आपला परिचय करून दिला. या अगोदर प्रतिष्ठानने पंधरा वधूवर पालक सु परिचय सूचक मेळावे व तीन सामुदायिक विवाह मोफत लावून दिले आहेत. आज ही सर्व कुटुंबे गुणागोविंदानं आयुष्य जगत आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते कुणाकडूनही देणग्या घेत नाहीत. सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी पदरमोड करून दरवर्षी हा कार्यक्रम घेतात, अशी माहिती देण्यात आली. मेळावा यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मोहन मोरे, सोळाव्या वधूवर पालक परिचय मेळाव्याचे अध्यक्ष प्राध्यापक व्ही टी गवळे, प्राचार्य ए के नेरकर, प्राध्यापक सूरज सोनावले, प्राध्यापक बी एस मोहिते, प्राध्यापक विलास जाधव, प्राध्यापक डॉक्टर B D Garud, advocate Madhukar Bhise, advocate Rahul Wagh, प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र मोरे, मधुकर शिरसाट, प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाढे, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, प्राध्यापक डॉक्टर संजय गोडसे, सुरेश मोरे, प्राध्यापक डॉक्टर आर पी नगराळे, प्राध्यापक पी यू पवार, प्राध्यापक डी सी वाघ, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र बोराळे, मुकुंद मोरे, मनीष मोरे, सुनील लोंढे, हरिश्चंद्र लोंढे, भास्कर मोरे व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
परंतु नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेल्या कारणामुळं अशा अनेक घटना आता घडत आहेत की जे मोठमोठे अधिकारी आहेत, प्राध्यापक आहेत, वकील आहेत, कर्मचारी म्हणून मोठे झालेले आहेत, त्यांच्या मुलांच्या मुलींच्या विवाहाची समस्या जी ती निर्माण होते आहे. याला आणखी दुसरं कारणही आपल्याला असं सांगता येऊ शकेल की मुलांची अपेक्षा, मुलींची अपेक्षा यामध्ये थोडा आणखी एक वेगळ्या प्रकारचा विषय जो आहे तो सुरू झालेला आहे. माझ्या मुलीला जर विवाह करायचा असेल तर पालक म्हणून मी आता तिला विचारायला लागलेलो आहे, तुझी अपेक्षा काय आहे? आणि ती अपेक्षा जी आहे, आपली सामाजिक स्थिती, आपली आर्थिक स्थिती, आपली राजकीय प्रतिष्ठा असेल, या सगळ्या गोष्टी विचारामध्ये घेतल्यानंतर सुद्धा पालक त्या मुला मुलींच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, हेही आता वास्तव जे आहे ते आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे मुलीची काय अपेक्षा आहे का, मुलाची काय अपेक्षा आहे का, आणि त्या पूर्ण करण्यासाठी मग आपण जेव्हा प्रयत्न करायला लागतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्या स्वतःच्या मुलाकडनं, आपल्या स्वतःच्या मुलीकडनं नकार पालकांना, मुळात तिच्या आईवडिलांना, त्याच्या आईवडिलांनाच मिळण्याची शक्यता असते आणि त्यामुळे पालक हतबल होतो. हे वस्तुस्थिती आता नाकारता येणार नाही. म्हणून हे जे काही तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मी नम्र विनंती करणार आहे की समाज जीवन जगायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी या ऍडजस्टमेंटच्या आधारावर जगाव्या लागतात. आणि
मला सांगण्यात आलं की तसं हे एकोणीसावं वर्ष असतं, पण करोनामुळे तीन वर्ष खंड पडला आणि सोळावं हे वर्ष या उपक्रमाचं. पण सोळा वर्ष सातत्यानं हा उपक्रम सुरू आहे आणि अतिशय यशस्वीपणे सुरू आहे. आणि ह्यानंतर ज्यांची लग्न जमतात ह्या उपक्रमामुळे त्यांच्या विवाहासाठी सुद्धा आताच घोषित केल्याप्रमाणे लग्न सोहळा सुद्धा आयोजित केला जातो. मला असं वाटतं की ही अतिशय स्तुत्य आणि अभिनंदनीय बाब आहे. मी ह्या उपक्रमाकडे जरा वेगळ्या नजरेनं बघतो. इथं जे विवाहोत्सुक जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांच्यासाठी तर हा मेळावा आहेच, पण ह्या मेळाव्यामुळे आपण सर्वजण एकत्र येतो.
विचारांचं आदान-प्रदान होतं आणि त्यातून समाजाची अवस्था सुद्धा आपल्याला समजते. कदाचित यातून समाजासाठी आणखीन काय करण्याची गरज आहे याबद्दलचाही विचार जे समाज धुरीण आहेत, समाजाचं नेतृत्व करणारी माणसं आहेत, ते करू शकतात असं मला वाटतं. आणि म्हणून या उपक्रमामुळे समाजाची जी वीण आहे ती अधिक घट्ट होते असं माझं मत आहे. तर
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. केंद्रीय निवडणूक आयोगाचे वरिष्ठ I A S अधिकारी श्री पूर्णचंद्र किशन यांना इंदिरा महिला मंडळ dhule सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा प्रभाजी रामधार परदेशींच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की मतदानाचा घसरलेला टक्का वाढविण्यासाठी मतदान अनिवार्य करण्याबाबत आणि मतदान करणार नाही त्यांना शासकीय लाभांपासून पुढील सहा महिने वंचित ठेवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग वरिष्ठ I A S अधिकारी श्री पूर्णचंद्र किशन यांना या निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली की अठराव्या लोकसभेसाठी मतदानाचा टक्का वाढविण्याकरिता सरकारचे अब्जो रुपये वाया जाऊ नये म्हणून जनतेला मतदान अनिवार्य करणे, तसेच मतदान स्लिप न दाखविल्यास पुढील सहा महिन्यात सरकारी योजनांचा लाभ देण्यात येऊ नये, मोफत राशन दुकानांच्या, हॉस्पिटलच्या योजना, मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात यावं. जरी टक्केवारी घसरण्यामागे तीव्र उन्हाळा हे कारण असल्याचं सांगितलं जातं, त्यात काही प्रमाणात तथ्य असलं तरी ते एकमेव कारण नाही. यात मतदारांची उदासीनता हेच खरे कारण आहे. हा लोकशाहीचा अपमान आहे, शासनाचा खर्चाचा अपव्यय आहे. म्हणून जे मतदान करणार नाहीत त्यांना शासकीय लाभ बंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी इंदिरा महिला मंडळ dhule सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा प्रभाजी परदेशी, सविता कोळी दोंडाईचा, वर्षा निकम शिरपूर ह्या उपस्थित होत्या. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.